आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार दीपक भाऊ पहुरकर यांच्या नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आज सरसेनानी आनंदराव आंबेडकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर निवडणूक ही एक उत्सवाची गोष्ट आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये जो कार्यकर्ता या तळागाळातील लोकांसाठी काम करतो त्याच कार्यकर्त्याला सर्वांनी मतदान करायचं आहे. खरं तर दान नाही, तुमचा अधिकार आहे, पण आमचा हा कार्यकर्ता अत्यंत तळागाळातील आणि शोषित कुटुंबासाठी, इथल्या जनतेसाठी कार्य करणार आहे. रात्री अपरात्री गेले 15 वर्ष मी पाहतोय, रात्री अपरात्री कधीही तुम्ही फोन करा, तुमचं कोणतंही काम असू द्या, आमचे दीपक भाऊ तुमच्या मदतीला येणार आहेत. खरं तर तुम्ही सगळे Navi Mumbai नाही, महाराष्ट्रामध्ये ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका चालू आहेत तिकडे पैशांची उधळण आहे, परंतु पैशांची लाच देऊन मत देण्यापेक्षा तुमच्यासाठी जो कार्यकर्ता काम करणार आहे त्यांना मतदान द्यावं असं मी या ठिकाणी या विचारमंचावरून आवाहन करत आहे. आणि आपल्या या प्रभाग क्रमांक 3 मधून दीपक भाऊ पहुरकर यांना प्रचंड बहुमताने विजय करा. आज स्वतः आनंदराज आंबेडकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा आशीर्वाद त्यांना भेटलेला आहे आणि या आशीर्वादाच्या साहाय्याने ते हे निवडणूक जिंकतील अशी मी आशा बाळगतो आणि मी इथे थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीमराय.
राहत असताना गेले अनेक वर्ष संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून मी सामाजिक कार्य करत करत आलो आहे आणि त्याचं हे फळ मिळालं की माझ्या जो आजूबाजूचा परिसर आहे, त्या परिसरामध्ये मी हॉस्पिटलचं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल किंवा एखाद्या मुलाचं ॲडमिशन असेल किंवा कुठल्याही प्रकारचं सामाजिक काम असेल, त्या त्या ठिकाणी मी वेळोवेळी वेळ न बघता मी त्या ठिकाणी धावून गेलोय. आणि सर, आता इतकं प्रेम मिळतंय की माझ्याकडे, खरं सांगतो, माझ्याकडे पैसे काहीच नव्हते, पण ध्येय होतं की आपण निवडणूक लढवायची. निवडणूक लढवताना इथे नवी मुंबईमध्ये पैशाचा पाऊस पडला जातो. पैसे असेल तरच कार्यकर्ते असतात आणि कार्यकर्ते त्या पैशाच्याच पाठीमागे पडतात सर. आज जर कोणाला 1000 रुपये जर दिले ना, तर त्याच्याच पाठीमागे जाणार. उद्या 500 रुपये देणार, त्याच्या पाठीमागे जाणार नाही सर. तर माझ्यासोबत ही टीम आहे. अमित पद्माकर झाले, शुभम पवार झाले, विशाल कांबळे, त्यानंतर विजय मोहिते, दीपक धाईजे, म्हणजे सर्वांची नावं घेतात नाही. हरीश शिंदे साहेब आमचे मित्र आहेत, त्यानंतर आशिष आहेत, सर्व सर्व जे मित्र आहेत ना, सर्वांनी खूप प्रेम दिलं. प्रमोद पद्माकर, सुभाष यादव आहे, माझ्या घरची टीम आहे, सगळे महिला मित्रमंडळी. आणि पाठीमागे पण मला भरपूर सर कॉल येतात की दीपक पहुरकर, तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या सोबत आहे सर. सर, यामुळे काय होतं सर, माझं आत्मबल वाढते आणि मी पुढे पुढे जात राहतो सर. हे खरंच प्रामाणिकपणे लढणारी किंमत आहे सर आणि हे फळ आज मला मिळालं, त्याबद्दल सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे. मी जिंकेल 100%. जर चुकून हारला जरी, तर मी सगळ्यांच्या मनातला नगरसेवक सर मीच असेल, एवढंच मी एवढं सांगतो. आणि सर्वांनी जे प्रेम दिलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. निवडणुका येतात, निवडणुका जातात, पण सर, ही पहिली पहिली माझी लढाई मी इथं खूप जिंकलोय की माझ्या पाठीमागे सर्व ताकदीने, पैशाने, धन जे पैसे घेऊन उभे आहेत, वेळेने वेळ देऊन उभे आहेत, या सर्वांचा मी आभारी आहे आणि इथं थांबतो. जय भीम, जय शिवराय.
या इथे आज नवी मुंबई महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक आहे आणि नवी मुंबई म्हटलं की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये की या इथे ज्या पद्धतीनं नवी मुंबईमध्ये पैशाचा पाऊस पडतो इलेक्शनमध्ये, अशा वेळेला एक साधा तुमच्या तुमच्या आमच्यासारखा एक हाडाचा कार्यकर्ता रिपब्लिकन सेनेतर्फे इथे उभा करण्यात आलेला आहे, ज्याचं नाव आहे दीपक पहुरकर, जो आपल्या अडीअडचणीला, आपलं कुठचंही काम असो, मग ते पोलीस स्टेशनचं असो की महानगरपालिकेचं असो की मुलांचं शाळेचं ऍडमिशन असो की कोणी आपल्या घरामध्ये आजारी पडलेला असो, त्याला हॉस्पिटलला घेऊन जायचं असो, हा कार्यकर्ता तत्पर असतो. आणि त्यामुळेच आज त्याला प्रेम करणारी या प्रवाहामध्ये अनेक लोक आहेत. आणि त्या सर्वांनी आग्रह केला की काही झालं तरी दीपक भाऊंना तुम्ही या प्रवाहामधून तिकीट द्या, आम्ही त्यांना निवडून आणतो. आणि आज मला आनंद वाटतोय की या इथं पैशाचा एवढा पाऊस पडत असताना सुद्धा त्याचे सर्व कार्यकर्ते, त्यांनी जोडलेली सर्व माणसं संभाजी ब्रिगेडची असतील किंवा अनेक अजून वेगवेगळ्या विविध संघटनांची असतील, ती अत्यंत प्रामाणिकपणे त्याच्याशी जुडलेली आहे. आणि म्हणून अशा माणसाला आपण निवडून दिलं पाहिजे. नाहीतर आपण पाहतो, आपल्याला इलेक्शनच्या वेळेला पैसे देतात आणि आपलं मतदान विकत घेतात आणि त्यानंतर 5 वर्ष आपलं तोंड दाखवलं जात नाही. आपल्या कुठल्याही प्रश्नावर आपण त्याच्याकडे गेलं तर ते आपल्याला किंमत देत नाही. ही परिस्थिती आहे. खरं म्हणजे या देशामध्ये जी लोकशाही आहे त्या लोकशाहीला सर्वात घातक काय असेल तर धर्माच्या नावाने मतदान करणं आणि पैशाच्या बळावरती धनदांडग्यांना निवडून देणं हे या लोकशाहीला खऱ्या अर्थानं धोकादायक झालेला आहे. आपण पाहतो की या अशा पद्धतीमुळं आज गोरगरिबांचा कोणी आवाज उठवत नाही, गोरगरिबांबद्दल कोणी बोलायला तयार नाही, ही परिस्थिती आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं गरिबांचा आवाज दीपक भाऊ पहुरकर, त्याची निशाणी ऑटो रिक्षा. आज गाडीवाले अनेक झाले आहेत, परंतु आज सुद्धा सामान्य माणूस ऑटो मधून फिरतो, त्याची निशाणी घेऊन आज दीपक भाऊ उभा आहे. माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे की दीपक भाऊचे ऑटो रिक्षाला त्या वाशी महानगरपालिकेच्या महासभेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या सर्वांनी कटिबद्ध व्हा. खरं म्हणजे आज इथे 2,500 ते 3,000 मतदान ज्याला मिळेल तो माणूस निवडून येणार आहे आणि त्यामुळं तुम्ही सर्वांनी ठरवलं ते सहज शक्य आहे. कारण आजची या इथे आपण पाहतो, या इथे धनदांडग्या लोकांनी म्हणजे जातीवादी धनदांडगी लोक आज इथे अत्यंत जोरात प्रचार प्रसार करतात. कार्यकर्त्यांची त्यांना गरज नाही, कारण आज पैसे देऊन लोक प्रचाराला घेतात. अशा वेळेला अत्यंत प्रामाणिकपणे काम करणारा असा कार्यकर्ता आज आपल्या मताची भीक मागत आहे. आणि तुम्ही जर खऱ्या अर्थानं लोकशाहीवर श्रद्धा ठेवणार असाल, तुम्ही खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी दिलेल्या या संविधानावर विश्वास ठेवणारे असाल, तर मला पूर्ण खात्री आहे की तुम्ही तुमच्यासाठी तुमच्यामध्ये राहणारा, तुमच्यासारखा सामान्य असणारा, पण तुमच्या कुठच्याही कार्यात म्हणजे अडीअडचणी धावून येणारा हा दीपक भाऊ पौरकर याला प्रचंड मतांनी निवडून द्याल हीच अपेक्षा करतो.